लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद ही फार मोठी ताकद आहे. त्याचं कारण असं, आम्ही मेरिटला का आहोत? माननीय निलेश राणे साहेब हे गेल्या वेळचे दोन नंबरचे उमेदवार आहेत, त्याच्यामुळे ती मतं आमच्याजवळ आहेत. यावेळी ह्या पूर्ण sindhudurg जिल्ह्याचा विचार करता किंवा रत्नागिरीमध्ये सुद्धा विचार करता की भारतीय जनता पार्टीच्या मग त्या ग्रामपंचायती असतील, सहकारी संस्था असतील, अन्य ज्या सगळ्या ज्या झालेल्या निवडणुका आहे ह्या सगळ्याचा विचार करता भारतीय जनता पार्टीची ताकद शतप्रतिशत आहे. म्हणजे ही ताकद कोणी कमी करू शकणार नाही. त्याच्यामुळे मेरिटवर आमचं म्हणणं, आम्ही नुसतं नाही तर मेरिट आहे. म्हणजे ज्यावेळी दोन नंबरचा उमेदवार आमच्याजवळ आहे, एक नंबरचा उमेदवार आता उभे आमच्या विरोधात उभे राहणार, म्हणजे तिथे आम्ही मेरिटला होतो. उमेदवार म्हणून विचार केला तर उमेदवार कोण असेल हा महत्त्वाचा नाही. माननीय निलेश राणे साहेबांनी यापूर्वी सांगितलं की आपल्याला कोणत्याही परिस्थितीत लोकसभा निवडणूक लढवायची नाही. निलेश राणे साहेबांना आग्रह होता, पण साहेबांनी तो निर्णय घेतलाय. आता भारतीय जनता पार्टीचा कोण उमेदवार असेल किंवा अन्य समजा काय पार्टी नाही, त्याच्याबद्दल आम्हाला कुठल्या प्रकारचं नाही. ज्या उमेदवार जो पक्ष म्हणून डिक्लेअर होईल त्याचा आम्ही निश्चितपणे काम करू. पण आमचा आजही दावा शंभर टक्के आहे, शतप्रतिशत आमचा दावा आहे. कोणत्याही परिस्थितीत ही ह्या लोकसभेची जागा असतील किंवा ही तिन्ही विधानसभा यामध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद आहे, प्राबल्य आहे, मेरिट आहे. आणि मेरिटवर आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा दावा आहे की अजून काही गोष्टी आम्ही सगळे तालुका अध्यक्ष भारतीय जनता पार्टी जिल्ह्यातले मी काही तालुका असं बोललो, आम्ही अजून सुद्धा आमचे जे काय म्हणजे प्रदेशाध्यक्ष माननीय राणे साहेब, पालकमंत्री साहेब आहेत, या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि अजून जे लोक असतील सगळ्यांच्यावर आम्ही आम्ही त्या दाव्यावर आम्ही शतप्रतिशत आमचा दावा, शंभर टक्के आमचा दावा आहे की ही लोकसभा भारतीय जनता पार्टीलाच मिळावी आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते शंभर टक्के त्या ठिकाणी काम करतील. हा एक महत्त्वाचा मुद्दा आम्ही तुमच्यासमोर आणलेला आहे. आगामी असणाऱ्या विधानसभा सुद्धा भारतीय जनता तिन्हीच्या तिन्ही उमेदवार आमचे सक्षम उमेदवार आहेत, ते काम करतील. त्याच्यामुळे तिन्ही विधानसभा ही लोकसभा ही भारतीय जनता पार्टीला राहायला पाहिजे अशा प्रकारची आमची मागणी आहे. आणि आम्ही आमची मागणी मेरिटवर आहे, या मागायचं म्हणून मागत नाही, आमचं मेरिट आमचं मेरिट तपासावं. आणि आज तो लोकसभेचे उमेदवार होते हे कुठे काही आपल्याला त्याचा काही संबंध नाही, जे आता विद्यमान खासदार आहेत, त्यामुळे याच्यावर दावा आमचाच आहे. दोन्ही गोष्टी मेरिटवर आम्ही राहणार. हा दुसरा.